बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. शनिवार दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी शनिवारी श्री श्री महान एक हजार आठ धुनीवाले दादाजी खंडवा मध्य प्रदेश यांचा बरशी महोत्सव पिंपळनेर येथे उत्साहाने साजरा करण्यात आला. श्री श्री महान एक हजार आठ धुनीवाले दादाजी महाराज हे श्री हरिहर भोले भगवान, श्री रेवानंद सरकार, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री पूज्य मोठा नागपूरचे श्री तानाजुद्दीन बाबा यांचे सद्गुरू होते. साईखेडा मध्य प्रदेश येथून धुनीवाला दादाजींनी एका महात्म्याला शिर्डीला पाठवले म्हणून त्यांचे नाव साई ठेवण्यात आले. तेच पुढे साईबाबा म्हणून प्रसिद्ध झाले. दादाजींनी अनेक भक्तांना भक्ती मार्गाला लावले व दोन डिसेंबर एकोणावीसशे तीस रोजी खंडवा येथे समाधीस्थ होऊन इहलोकाचा निरोप घेतला व आपल्या दिव्यधामाला प्रयाण केले. तोच दिवस बरशी महोत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. त्याच परंपरेतील एक महान परमसद्गुरू श्री आद्य स्वामी शिवानंद दादाजी यांनी आपल्या भक्तांना विविध प्रकारच्या साधना देऊन त्या साधना सिद्ध करून घेतल्या आहेत. भक्ताने उत्तम प्रकारे भक्ती करून आपले आत्मकल्याण करून घ्यावे असा अनमोल संदेश त्यांनी आपल्या ज्ञानदानातून दिला. अध्यात्म व विज्ञान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत व अध्यात्म आणि विज्ञान यांनी जर एकमेकांच्या हातात हात घालून कार्य केलं तर समाजाचा उत्कर्ष निश्चितच होईल असे प्रतिपादन त्यांनी आपल्या प्रवचनातून केले. शरीर हे आपले साधन असून आद्य परमात्माची प्राप्ती आहे. हे एकमेव आपल्या आत्म्याचे ध्येय आहे. सद्गुरू जर हे तपोबलाने युक्त असतील तर आपण याच देहाच्या साहाय्याने भगवंत स्वरूप बनू शकतो असेही त्यांनी आपल्या विवेचनातून सर्व भक्तांना उपदेश देताना सांगितले. आद्य दादाजी हेच आपले आराध्य दैवत आहेत आणि साधनेने त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो हे अटल सत्य आहे असे त्यांनी ठासून सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री धनंजय सरकार यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. अहिल्यादेवी नगर येथील एक भक्त शिवाजी लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री धुनीवाले दादाजी महाराजांनी दिव्य रूपातून म्हणजेच एका शिष्याच्या दिव्य दृष्टी साधनेच्या माध्यमातून आजवर नऊ ग्रंथ भक्तांसाठी अव अवतरित केले आहे. त्या ग्रंथांमध्ये विज्ञानाधिष्ठ ज्ञान, त्यात dimension, air space, time dilation, time scam, particle teleportation अशा विविध गोष्टींचा उल्लेख केला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विश्वात्मक ओम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष गोरख तांबे, सचिव जालिंदर दांगडे, खजिनदार बाळासाहेब भंडारी आदींनी प्रयत्न केले आहेत.
म्हणजे एकोणीसशे बावीस पासून चिंतन करायचं. आपल्या ऋषी मुनींनी, कणाद ऋषींनी ते आधीच संशोधन केलेलं आहे.
ऋषी मुनींनी हे सर्व संशोधन केलेले, परंतु आता नवीन पद्धतीनं संशोधन चाललेले. हे ऋषी मुनींचे संशोधन आहे. पुन्हा ऋषी मुनी आता यांचं जे फोटॉनपर्यंत आलं, फोटॉन तर त्याच्यातला फक्त इलेक्ट्रॉन उचलला आणि संपूर्ण जे आत्ताच ए एम आहे, ए आय पर्यंत जे इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तिथपर्यंत प्रगती झाली. अजून तर प्रोटॉनचे निर्मित जे काही संशोधन ते तर बाकीच आहेत ना. तुम्ही जर चांगलं चिंतन केलं, अध्यात्म हे शास्त्र आहे, आविष्कार आहे. जसं सायन्समध्ये जे जे आविष्कार झाले ते ते आपण वापरतोय, प्रत्येक गोष्टीचा वापर करतोय सायन्सचा, आविष्कारांचा. तसं ऋषीमुनींनी आविष्कार केले त्यावेळेला सुद्धा प्रगती होती. आता अध्यात्म मागे पडलं, हे रियालिटी आहे, फक्त बोलण्याचं राहिलं. पण अध्यात्म हे शास्त्र आता आत्म्याचं संशोधन, आता सबस्टल बॉडी म्हणजे आपण सूक्ष्म शरीर असं म्हणतो, सबस्टल बॉडी हे अध्या आता सायन्सने संशोधन केलेलं आहे. बघा बरं का, आता त्यांचं संशोधन इथपर्यंत आलेलं आहे. आता सोल म्हणजे आत्मा, आत्म्याचंही संशोधन भविष्यात होईल, एक चिंतन करायचं आहे. हे संपूर्ण बॉडी ही ॲटमनं बनलेली आहे, हे सायन्सनं संशोधन केलं. आधी आपलं अध्यात्म नाही सांगलं. बघा, हे दोघं एकच आहे, फक्त घटना काय घडली आता आपण अध्यात्मशास्त्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला. अध्यात्मशास्त्र मानवता शिकवतं. बघा, सहा विकार काढले, मनुष्य निर्माण झाला, जगामध्ये प्रेमाची निर्मिती झाली. जर जगात प्रेमाची निर्मिती झाली, वैर राहिलं का? वैर राहील का? जर सहा विकार गेले, बघा विकारामुळे आपल्यामध्ये वैर आहे. जगामध्ये वैर जे पण असं, देशादेशातलं असू द्या, माणसा माणसातलं असू द्या, जाती जातीचं असू द्या, धर्म धर्माचं असू द्या, विकारांमुळे वैर आहे. अध्यात्म वैर आणि प्रेमाची निर्मिती करतं. चांगलं आहे की वाईट आहे? महत्व एक चिंतन आहे. अध्यात्म हे महत्व सायन्स आहे, फक्त उच्च कोटीचं पद्धतीनं. आता अध्यात्मातले आविष्कार, आत्मा, भगवंत, नरक, स्वर्ग, नंतर परमपिता परमात्मा, त्याच्याही पलीकडे अनंत युनिव्हर्स आहे, विश्व आहे. हे आपल्या विज्ञानाचं संशोधन आहे. प्रत्येक युनिव्हर्सला एक परमपिता परमात्मा आहे, त्यांनाही निर्मिती करणारा तो आद्य आहे, एक मूळ परमात्मा. हे महत्वाचं आहे. हे आविष्कार आपण संशोधन केलं की नाही आपल्या लोकांना? आता ट्रॅव्हल करणारे इंजिनियर लोक आहेत, आपला देवरे ठिकाणापर्यंत जाण्याचा मूळ मार्ग आहे तपोबल, म्हणजे एनर्जी. एनर्जी शिवाय कोणी काहीच करू शकत नाही. हे रिअलिटी आहे. अध्यात्म असू द्या का सायन्स असू द्या, एनर्जी शिवाय काहीच नाहीये. आपल्यामध्ये एनर्जी आहे, मूळ एनर्जी आत्मा आहे. शरीराला पुन्हा आपण खाऊन पिऊन जी एनर्जी ती एनर्जी आहे. बघा, एनर्जी शिवाय ह्या साऱ्या जगामध्ये दुसऱ्या एकही गोष्ट नाहीये. हे ॲस्ट्रल ट्रॅव्हल जे आहे, दृष्टीवाले तर भरपूर आहे, जसं डॉक्टर पण आहेत, असे बरेच जण आहेत, क्लास वन अधिकारी आहेत, कलेक्टर वगैरे यांना सुद्धा दृष्टी आहे, तो विषय नाहीये. राजकीय क्षेत्रातलं हे पण राजकीय क्षेत्रात नगरमधले आपलं काय नाही आपलं काय हा नगरसेवक पण होते, तो विषय नाहीये. का आर एस एसचे कार्यकर्ते दादा राव दक्षिण भारत त्यांच्या ताब्यात होता, अशी पण लोक आहेत, तो विषय नाहीये. परंतु अध्यात्म मूळ हे एनर्जीवर चाललेलं आहे आणि आपलं जग सुद्धा एनर्जीवरच आहे, संशोधन सुद्धा एनर्जीवरतीच आहे. इकडे पण एनर्जी शिवाय ॲस्ट्रल ट्रॅव्हल करू शकत नाही, इकडं शिवाय इकडं सुद्धा एनर्जी शिवाय जे ट्रॅव्हलिंग चाललंय आता आपलं यान वगैरे चाललंय, एनर्जी शिवाय जाऊ शकत नाही. हे दोघं मुळातच एनर्जी हा मेन पार्ट आहे, मेन पार्ट आहे. अध्यात्म फक्त आपल्याला शिकवतं महत्वाचं की आपल्याला ह्या महत्वाच्या विकारांपासून लांब जा, जेणेकरून समाजाची बांधिलकी, जगाची बांधिलकी सांभाळली जाईल. म्हणजे बंधुत्व प्रेम जे आहे हे निर्माण करण्याचं कार्य अध्यात्म करतं, हे पहिलं महत्वाचा भाग आहे. आहे विज्ञानच, विज्ञान अध्यात्म हे विज्ञान आहे आणि विज्ञान सुद्धा विज्ञानच आहे. दोघंही संशोधन करतात, दोघंही संशोधन केल्यानंतर जे आविष्कार बाहेर येतात ते आविष्कार अध्यात्म आणि विज्ञानाचे आहेत. जय श्री दादाजी.
तर एक आपल्या स्वामी शिवानंद दादाजी लीलामृत या ग्रंथामध्ये एक कथा आहे, जी सत्य कथा आहे आणि याचे प्रत्यक्षदर्शी बसलेले सगळेजण आहेत. आणि त्या दिव्यदृष्टी साधनेला एकदा त्या बसल्या होत्या. ज्या वेळेला दिव्यदृष्टी साधनेला बसल्या तर त्यांच्या शरीरातून डायरेक्ट त्या निघूनच गेल्या. त्यांचं शरीर एकदम असं होत, फक्त त्यांना पाहतो त्याला वाटतं पत्नी माझी, मुलगा माझा आहे, आई वडील माझे, कोणी कोणाचं नाहीये.
रडताना तर असा आक्रोश चालतो की मी तुमच्या वाचून एक दिवस सुद्धा जगू शकणार नाही, मला अन्न गोड लागत नाही, मला कपडे गोड लागत नाही. ते का हाताने केस विस्कटून घेतात त्यांनाच माहिती, ते त्यांना ही अवस्था. रोल तर इतका सुंदर असतो ना. मग संत आपल्याला वेळोवेळी जागृत करत असतात. संत म्हणतात, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकल प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.